पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. तेव्हा काही हितचिंतक मला फोन करून कळवतात की तुम्ही राजकारण करताना तुम्हाला त्रास होईल. आता माहिती नाही त्याच्या दृष्टीने काय त्रास होईल, त्याचं अज्ञान असेल, त्याची स्टडी नसेल, परंतु सैनिक समाज पार्टीचा जो सिटीझन सोल्जर आहे तो सर्व तऱ्हेने परिपूर्ण आहे. त्याला त्रास करण्यासाठी कोणीही व्हिलन जन्मलेला नाही. ह्या पृथ्वीच्या पाठीवर तर नाहीच नाही, महाराष्ट्रात असू शकत नाही, अहमदनगर शहरात तर नाहीच नाही. त्यामुळे सिटीझन सोल्जरचं जे हे सैनिक समाज पार्टीचा प्रचार चालू आहे त्याला तोड नाही. त्यामुळे जे म्हणतात त्रास होईल ते बिचारे भित्रे आहेत. त्यांनी काही देशसेवा केलेली नाही, ते कधी देशाच्या नगरच्या बाहेर गेलेले नाही, इथं पोपटपंची केलेले असल्यामुळे ते म्हणतात की त्रास होईल. त्यामुळे सिटीझन सोल्जरच्या डोक्यात त्रास होईल याची भीती घालायचं काम करू नका. वर्धमान महावीर जो विंग कमांडर वर्धमान महावीर, त्याने जेव्हा पाकिस्तानामध्ये जाऊन एअर स्ट्राईक केलं होतं, त्याला जर अशी भीती दाखवणारे असते तर हे देश सुरक्षित राहिला असता का? देशामध्ये विशेष करून सुरक्षित ठेवण्याचं हे पुण्याचं काम असतं. देशाची सेवा करणाऱ्याला कोणाची हिंमत नसते, कारण हा कृष्णावतारी माणूस आहे. सिटीझन सोल्जर हा कृष्णावतारी आहे, महाभारतातील पांडवसेना आहे, रामायणातील श्रीरामाचे वंशज आहे. त्यामुळे त्रास होणारे स्वतःच त्रास करून घेतात आणि स्वतः त्यांना त्रास होईल. त्यामुळे ते शहाणे आहेत बिचारे. ते सैनिक समाज पार्टीच्या कोणत्याही सिटीझन सोल्जरच्या नादी लागणार नाहीत. ते बिचारे आपल्या आप बिळात जाऊन बसतील, घाबरलेल्या उंदरासारखे बिळात जाऊन बसणारे लोक आहेत. त्यामुळे हे सज्जन माणसा, जे तुम्ही म्हणता त्रास होईल, हा त्रास तुमच्यासाठी आहे, तुमची विचारसरणी आहे. त्याचा फुकट सल्ला सैनिक समाज पार्टीच्या कोणत्याही सिटीझन सोल्जरांना देऊ नका, अशी तुम्हाला कळकळीची विनंती आहे.